थांब, हळू नको. तिकडलं बसवायचं अजून.
दोनदा कोल्हापुरातनं मिशन पुण्याला नेली आणि दोनदा पुण्याहून कोल्हापुरात मिशन आणली. पण जे माणूस खोलतंय, आधी खोलताना आपल्या लक्षात पाहिजे का नाही पुन्हा कशी जोडायची. खोलताना खोललेलं लक्षात ठेवलं की जोडताना सोपं जातंय ना.
हं?
निघालोय.
काय नाही कसं?
कोण निघाले?
नट डायरेक्ट जॉईंट केलं की सगळं होतं व्यवस्थित.
धर. अरे थांब की, ह्याच्यावर का पाय द्यायला लागला तू?
त्या आले म्हणून खाली धरले.
नाही आलं. हे तर धरलं का आलं ते?
कर रहे हैं। देखिए ये भी टाइट कर रहे हैं।
हम्म.
क्या होता है, पट्टा आप चढ़ा लीजिए पहले।
वाढदिवसाला एक दिवस तरी थांबाय काय झालं व तुम्हाला?
पाना दे की.
पुण्याहून जाया तीन दिवस लागते होय यायला तुम्हाला.
काल गॅप पडला ना.
श्रावण सोलला काय? मटण बिटन खाल्लं का कोणाच्यात?
मग
त्यालाच गेलता तुम्ही. श्रावण आता जर वर्षी पाळायचा नाही हा तुम्ही.
आणि मी कुठं पाळतोय घर? उद्या आपलं तुझ्यामुळं घरात खात नव्हतो खरं, आता तूच खायला लागलीस म्हणलं मी कशाला भिऊ.
रोजच्या पेक्षा आम्ही आज सकाळी लवकर उठलो होतो. आदूला शाळेत जायचं होतं म्हणून.
पाना दे.
झाली का तयार? हलकी चालली काय? हे अवघड काम आहे बाई त्या मिसनीचं. तिथनं जोडून आणायचं तर जिन्यातनं वर येत नाही. जिना बारका असल्यामुळं हो.
मिशन येते का नाही आम्ही बघितलं नाही, पण नाहीच वाटतं यायची जिन्यातनं, म्हणून खोलूनच आणली मिशन आणि घरात जोडायला लय त्रास झाला. कंप्लीट अर्धा तास आम्ही आता बघतोय कसं कुठल्या काय जोडायचं, चुकीचं होतं का काय,
असं त्याचं लगेच करतो
पण तरी बी आत्ता जरा आलंय
माणसात.
काम, सपत सपत आलंय ते जरा व्यवस्थितच जोडलंय नवऱ्यानं. असली जोडाजोडीची कामं कुणाचं असली तर सांगत जा, नवरा माझा परफेक्टच करणार. किती वाजल्या? जिलाबी आणली अर्धा किलो, ती खाऊ सध्या वाटा नाही, गोड कोण खाईतच नाही ना.
बरोबर बघ.
पोरग कपडे शिवणार आहे, त्याला मजा वाटायली या,
बस मग जाऊ आवडत
त्याला वाटायले काहीतरी खेळणंच आहे काय. कपडे शिवायच्या ती त्याला कळल नंतर चालवाय बसल्यावर.
सोड बरं. बस.
चालू.
हं. बस. आता जा ते नाही, ते ठेव द्या आता.
काय?
आता हे ठेव सगळं लावून ठेव इकडं.
उठा.
झाली का?
फोन उचला, फोन उचला.
अर्धी जोडून झाली या, अर्धा अर्धी नंतर आता अर्धी नंतर टाकणार आहे आम्ही
ब्लॉक, अर्धा ब्लॉक.
अर्धा ब्लॉक.
Part two,
अगं घरी.
part two नंतर दाखवतो.
अर्धी जोडून झाली या, अर्धी नंतर उद्या टाकतो, उद्या दाखवतो कशी आहे जोड.
पार्ट पार्ट टू आमच्या बायोमध्ये जाऊन बघा. आम्हाला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चला, राहू दे, सोड.
नाही राहू.
ते वरती मशीनला बसते ना, आताच बसत नाही ते, त्यात पिशवीत ठेव.
फिरून गेला. हो, एवढं जोरात. हे बघा.
बरोबर आहे. बस कर. बस कर.
थांबू आलो.
चाक धरायचं असते.
मग असं.
टेबल.